अ, खरं तर ज्योतिर्मय महोत्सव अ, पाच तारखेपासून आपलं जिल्हा परिषद ग्राउंडला सुरू झालेला आहे. जिल्ह्यातील लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आज तिसरा दिवस आहे अ, ह्या महोत्सवाला मिळत आहे. अ, कारण संध्याकाळचं तरी अ, म्हणजे माणसं इतकी माणसांची रेघ लागलेली असते की एक अप्रतिम दृश्य सातारकरांच्या बाबतीतलं पाहायला मिळते. कारण सर्वच एका छताखाली शॉपिंग आहे, खाणं आहे, खेळणं आहे, सांस्कृतिक कार्यक्रमांचा आस्वाद आहे, हे सगळं एका छताखाली असल्यामुळं म्हणजे अगदी लहान मुलांपासून ज्येष्ठ नागरिकांपर्यंत सर्वांसाठी इथे सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजनही केलेलं आहे. त्यामुळं अ, एक छान माहोल अ, जिल्हा परिषद ग्राउंडवर तयार झालेला आहे. आणि अ, खरं तर सातारकरांनी खूप छान प्रतिसाद ज्योतिर्मय महोत्सवाला आणि येथील असणाऱ्या बचत गटातील ज्या महिला आहेत त्यांच्या अ, जे व्यवसाय करतात त्यांच्या त्या प्रोडक्शनला सुद्धा चांगला सेल या ज्योतिर्मय महोत्सवाच्या माध्यमातून होत आहे. तर काश्मीर अ, आहे, दिल्ली आहे, झालं नागपूरचा स्टॉल आहे, कोकणातील स्टॉल आहे, तसं ऑल ओव्हर खरं तर कलकत्त्याहून आलेला स्टॉल आहे. असे ऑल ओव्हर देशातील, महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून इथं स्टॉल आलेले आहेत. त्यामुळे एक सातारकरांना चांगले खरेदी करण्यासाठी एक अ, काय म्हणतात ते महोत्सवामध्ये अ, क- संधी मिळालेली आहे.
जिल्हा रत्नागिरीमधून आले. आपले यश खाना म्हणून क्वालिटी आपल्याकडे चांगले आहे. मटन वडे, चिकन वडे, शोरमा, पिझ्झा, बर्गर, चायनीज, कोंबडी वडे, मटन वडे आहे, चिकन वडे आहे, खेकडा वडे आहेत, सुरमई बांगडा थाली आहे, पापलेट थाली आहे.
सर्व स्टॉल धारकांना सांगण्यात येत आहे.
सगळे व्हरायटी आपल्याकडे आहे कोकणामधले. एकशे क्वालिटी तेच एक नंबर क्वालिटी आहे. आणि आपले शॉप आहेत रत्नागिरी दापोली रूटला, हॉटेल आपले आहेत. आपण कंटिन्यू हे काम चालू क- आहे. मुंबई, ठाणा, नाशिक सगळी हर जिल्ह्यामध्ये आपल्याला असं काम चालू असतं.
म्हणजे अ, कोकणातला जो मेनू आहे जो आपण इथं देत आहे.
हा देतो फिक्स, म्हणजे कोंबडी वडे कोकणातले फिक्स आपले इथले. कोंबडी वडे, मटन वडे, चिकन वडे, कलेजी वडे, सगळं आता व्हरायटी आपल्याला आहेत.
कसा काय प्रतिसाद आहे?
चांगला प्रसिद्ध चांगला आहे. नवीनच वर्ष आपला थोडा आयडिया आले तर ॲडजस्ट करू, काय ते ॲडजस्ट चांगलं करू.
बरं बरं.